सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने पुढा शहर ठाकरे शिवसेना युवा सेना, युव सेना आणि मंदार शिरसाट यांच्या माध्यमातून शिव आपा सेनेची स्थापना करण्यात आली आहे पावसाळ्यात उद्भवणाऱ्या आपत्कालीन परिस्थितीत शिव यंत्रणेच्या खांद्याला खांदा लावून लोकांसाठी काम करणार आहे अशी माहिती युवा सेनेचे जिल्हा प्रमुख तथा नगरसेवक मंदार शिरसाट यांनी दिली निश्चितच कोकणात दरवर्षी पर्जन्यवृष्टी जोरदार होते आणि कोकणामध्ये झाडे पडणे किंवा वेगवेगळ्या वे आपत्ती येत असतात निश्चितच या आपत्तीच्या काळामध्ये नगर पंचायत असेल किंवा कलेक्टर ऑफिस असेल यांच्या माध्यमातून आपत्तीच्या वेळामध्ये लोकांना सेवा दिली जाते त्यांच्या खांदल, हो। शहर युवा आणि आमच्या माध्यमातून शिव सेना ही संघटना आम्ही स्थापन केली आणि त्याच्या माध्यमातून जेव्हा कुडामध्ये अतिवृष्टी होईल आपत्तीचा प्रसंग येईल तेव्हा सर्व शिवसेनेचे से पदाधिकारी कार्यकर्ते त्या ठिकाणी स्वतःच घरचं काम समजून त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पोहोचतील आणि यासाठी निश्चितच आम्हाला आमचे खासदार विनायक राऊत असतील आमदार वैभव नाईक असतील आणि अरुण ललवडकर असतील त्याचप्रकारे आमचे तालुका प्रमुख राजेल नाईक शहर प्रमुख संतोष शिरसा त्याचप्रकारे जिल्हा प्रमु प्रमुख आमच्या श्रेया परब त्याचप्रकारे शहराच्या आमच्या प्रमुख मेघा सुखी यांचं देखील आम्हाला मार्गदर्शन लाभलं येत्या काळामध्ये आणि उपजिल्हा प्रमुख अमर सावंत यांचं देखील आम्हाला मार्गदर्शन लाभलं त्याच्या काळामध्ये जिथे जिथे पर्जन्यवृष्टी होईल जिथे जिथे झाडं पडतील त्या ठिकाणी जेसीबीच्या माध्यमातून असेल किंवा सॉफ्ट माध्यमातून असेल ते झाडं बाजूला करणं त्याच प्रकारे शहरात जिथे जिथे पाणी जाईल त्या ठिकाणी लोकांना विस्थापित करून त्यांना सुरक्षित ठिकाणी नेण्याची व्यवस्था आमच्या माध्यमातून केली जाईल त्याच प्रकारे त्यांची भोजन व्यवस्था असेल किंवा न्यारी व्यवस्था असेल ती सुद्धा आमच्या संघटनेच्या माध्यमातून केली जाईल त्याच प्रकारे ते बघितल्यास पावसाच्या दिवसामध्ये जेव्हा घरामध्ये पाणी येतं त्या ठिकाणी विषारी साप वगैरे लोकांच्या घरात जातात आणि ते साप पकडण्यासाठी सुद्धा आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्पमित्रांच्या माध्यमातून देखील लोकांना मदत करण्याचं काम हे आमच्या माध्यमातून होईल बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली तेव्हा ऐंशी टक्के समाजकारक आणि वीस टक्के राजकारक हाच धागा पकडून या ठिकाणी ही पहिल्यांदा सेवा पुढा शहर मर्यादित आणि त्यासाठी आमचा आम हेल्पलाईन नंबर सुद्धा तुम्हाला आम्हाला देऊ जेव्हा जेव्हा लोकांना आपत्ती येईल तेव्हा फोन केल्यानंतर त्या आपत्तीच्या ठिकाणी आमच्या शिवसैनिक पोहोचून त्या ठिकाणी लोकांना जमेल तेवढी मदत करण्याचं आम्ही काम करू थोड्या दिवसात आमची लिस्ट तयार होईल आणि ती लिस्ट आम्ही लोकांपर्यंत प्रत्येक शहरातल्या वाईज वाई। त्या ठिकाणी लोकांना मदत करण्यासाठी त्याच प्रकारे कुठे समजा अपंग बांधव असतील त्याचप्रकारे वृद्ध असतील त्यांना कुठे औषधाची व्यवस्था लागली त्या सुद्धा आम्ही आमच्या माध्यमातून घरपोच पोहोचवणार आहोत अशा प्रकारे आमच्या माध्यमातून येणाऱ्या दोन महिन्यामध्ये किंवा तीन महिन्यामध्ये पावसाच्या आपत्तीच्या दिवसामध्ये आम्ही लोकांना जेवढं जमेल तेवढं शिवकार्य आम्ही या माध्यमातून निश्चितच करणार आहोत वेलना वेलना रस्ते आणि मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मिनिमरद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी सी रूम्स तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने